नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. मुंबई येथे कुमारी कनिष्का गजानन भाऊसाहेब बावणे हिला एस्पायरिंग यंग सायंटिस्ट अवॉर्ड 2025ने सन्मानित. पद्मभूषण ज्येष्ठराज जोशी यांच्या हस्ते मुंबई येथे पुरस्काराचे वितरण. मुंबई, डॉक्टर होमी भाभा फाउंडेशन, मुंबई यांच्या वतीने दिला जाणारा सन 2024 ते 2025 या वर्षीचा एस्पायरिंग सायंटिस्ट अवॉर्ड 2025 या वर्षी के.डी. इंग्लिश हायस्कूल नांदुराची विद्यार्थिनी कु कनिष्का भाऊसाहेब बावणे हिला देण्यात आला आहे. मुंबई येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात सोमवार दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी the Aspiring Young Scientist Award 2025 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून पद्मभूषण पुरस्कार प्राप्त तसेच आयसीटी मुंबई, भुवनेश्वर, जालनाचे चान्सलर जयेश भालचंद्र जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जोशी यांच्या हस्ते कुमारी कनिष्का भाऊसाहेब बावणे हिला अल्फा एस्पायरिंग सायंटिस्ट अवॉर्ड 2025 हा पुरस्कार देऊन तिला सन्मानित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे डॉ होमी भाभा फाउंडेशनच्या वतीने सन 24 ते 25 या वर्षी घेण्यात आलेल्या विज्ञान परीक्षेत कनिष्का ही 1,00,039 विद्यार्थ्यांमधून वर्ग 8 मधून महाराष्ट्रातून प्रथम आलेली होती. नेहमी शाळेत हुशार असणारी कनिष्का ही के.डी. इंग्लिश हायस्कूल नांदुराची विद्यार्थिनी असून यावर्षी वर्ग 8 मधून ती प्रथम आलेली आहेच, पण संपूर्ण स्कूलमधून सुद्धा ती टॉपर आहे. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना कु कनिष्का बावणे हिने या पुरस्काराचे सर्व श्रेय तिचे माता पिता तसेच के.डी. इंग्लिश हायस्कूलच्या संस्थापक श्रुती नथानी ma'am, principal Kavita Rajput ma'am, Sneha Bendre ma'am, Karade ma'am, Madhuri ma'am, Rane ma'am, Sonali Mihani ma'am, Sonal Navgaje ma'am, उपप्राचार्य गौरव गायकवाड सर यांच्यासह सर्वच स्टाफचे आभार मानत भविष्यात सायंटिस्ट होण्याचा मनोदय तिने व्यक्त केला. फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थी यांना सायंटिस्ट घडविण्याकरिता मोलाचे मार्गदर्शन करण्यात येते. भविष्यात कनिष्का बावणे हिला सुद्धा तिचे वैज्ञानिक होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सहकार्य करण्यात येईल, असे फाउंडेशनच्या वतीने सुनील कुलकर्णी, अस्मिता, फातिमा शेख यांनी सांगितले. पुढील वर्षी इस्रोच्या ट्रिपकरिता कनिष्काला बंगलोर येथे फाउंडेशनच्या वतीने इस्रो स्टेशनला भेटीकरिता नेण्यात येणार असल्याची माहिती यावेळी दिली. मुंबई येथील कार्यक्रमात महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी व शिक्षक यांची उपस्थिती होती.